भारतीय संविधानाला यावर्षी पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. तमाम भारतीयांच्या दृष्टिकोनातून हा अतिशय मोलाचा क्षण आहे आणि हा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव संपूर्ण देशभर अतिशय उत्साहाने साजरा केला जातोय. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्येही तमाम संविधानप्रेमी, संविधान समर्थक जनतेच्या वतीनं हा महोत्सव संपूर्ण वर्षभर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साजरा केला जाणार आहे आणि त्याची सुरुवात कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकातून प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता कोल्हापूरचे जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माजी आमदार माधवराव छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय सा-, सचिन साळे साहेब आणि सी पी आयचे डीन सन्माननीय डॉक्टर मोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, अ, साजरे केला जाणार आहे. त्याचा शुभारंभ होणार आहे आणि त्याच दिवशी दुपारी तीन वाजता बिंदू चौक ते दसरा चौक अशी संविधान प्रबोधन रॅली निघणार आहे. ही रॅली दसरा चौकामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी जाहीर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं असून, अ, जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचे लेखक जगदीश ओहळ यांचं या ठिकाणी, अ, महत्त्वाचं असं व्याख्यान होणार आहे. खरं म्हणजे हे जे भारतीय संविधान आहे, या संविधानानं या देशातील तमाम जनतेच्या मूलभूत अधिकारासाठी आणि हितासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. अनेक जाती, धर्म, पंथ, भाषा, प्रांत यामध्ये विभागलेला हा देश एकसंघ ठेवण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. आणि म्हणून, अ, हे जे काय संविधान आहे, हे संविधान या देशातील तमाम शोषित पीडित जनतेला, सर्वसामान्य जनतेला, गरीब श्रीमंत लोकांनाही आपलं संविधान आहे असं वाटलं पाहिजे. या सर्व समाजातील जनतेसाठी या संविधानाचं जे काय योगदान आहे, या योगदानाप्रती या जनतेला सजग करण्यासाठी, जागृत करण्यासाठी म्हणून वर्षभर या संविधानाचा, अ, सन्मानपूर्वक आपण, अ, अभियानाच्या माध्यमातून जागर करणार आहोत. खरं म्हणजे हा देश गेली साडेसातशे वर्ष मोगलांच्या ताब्यामध्ये होता. गेली दीड वर्षे ब्रिटिशांनी या देशामध्ये राज्य केले होतं. पुन्हा एकदा हा देश गुलामी जाऊ नये यासाठी हे संविधान, अ, टिकणं, अ, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या देशातील तमाम सुशिक्षित लोकांनी, अ, स-, ज्ञानी लोकांनी सर्वसामान्य जनतेबरोबर या संविधानाचा जागर करण्यासाठी किंवा या सं-, संविधानाची, अ, जागृती करून जनतेपर्यंत हे संविधान पोहोचवण्यासाठी, अ, योगदान द्यावं, त्यामुळे, अ, मनापासून सहभागी घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन मी, अ, भारतीय संविधान अमृत महोत्सव कृती समितीच्या वतीने कोल्हापुरात तमाम.